नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण थोडंसं महानुभाव पंथाविषयी बोलूया. महानुभाव पंथ म्हणजे काय? तर महानुभाव पंथ हा असा एक पंथ आहे, तर तिथे फक्त एकाच देवाची पूजा केली जाते. हे फक्त चक्रधर स्वामींचीच पूजा हे करतात, बाकी दुसऱ्या कुठल्याही देवाची पूजा करत नाही. तर हा मी इथे जाधववाडीला आलेले आहे. जाधववाडी हे पुणे जिल्ह्यामध्ये जाधववाडी म्हणून एक गाव आहे. तर हे इथे एक आश्रम आहे. तर सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आश्रम इथे जाधववाडी इथे आहे. तर इथे आम्ही दर्शनासाठी आलो होतो, पण आश्रम 6 महिने बाहेर असतो आणि 6 महिने इथे असतो. तर जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा आश्रम पूर्ण खाली होता. फक्त इथे म्हातारी लोक किंवा जे बिमार लोक आहेत ना तर तेच होते आणि त्यांच्या सेवेसाठी काही लोक होते, म्हणजे फक्त 100-200 लोक असतील, बाकीचा सगळा आश्रम बाहेर गेला होता. आणि बऱ्याच म्हणजे इथे आम्ही विचारलं त्यांना तर ते बोलले की हा आश्रम आता इथे नागपूरला गेलेला आहे आणि हा 6 महिने बाहेर फिरतीवरच असतो. तर इथे मी देवाचं दर्शन घेतलं आणि इथे माझ्या मिस्टरांनी पण देवाचं दर्शन घेतलेलं आहे. आम्ही महानुभाव नाही आहे, पण माझ्या माहेरी महानुभाव असल्यामुळे मला हे सगळी बऱ्याच प्रकारे याची माहिती आहे. तर माझ्या घरी नाही इकडे महानुभाव, पण आम्ही तिकडे गेलो ना रस्त्याने, आम्ही जेव्हा आम्ही नाशिकचे आहेत तर नाशिकला जाताना आम्हाला रस्त्यावरच लागतो, तर नेहमीच आम्ही इथे दर्शनासाठी जातो आणि त्यावेळेस तिथे भोजन पण आम्ही करतो. पण यावेळेस आश्रम बाहेर गेल्यामुळे आम्हाला भोजन करता तिथे आले नाही. पण खूप छान जेवण वगैरे खूप छान असतं आणि तिथली सुविधा पण खूप छान आहे. आणि जवळपास इथे म्हणतात तर 2,500 ते 3 हजारची लोकसंख्या या आश्रमामध्ये राहते. इथे जे गरीब लोक असतील ना तर गरिबांना इथे आसरा मिळतो. म्हातारी असतील, बिमार असतील तर ह्या लोकांना इथे आसरा मिळतो असं इथे सांगतात. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातली देवपूजा आहे ना इथे आणलेली आहे. आणि आता इथे मी तुम्हाला सविस्तर प्रत्येक देवपूजा इथे दाखवणार आहे, कुठली कुठली देवपूजा इथे आणलेली आहे, तर इथले कुठले देव आणलेले आहे, कुठून कुठून किती लांबून पूर्ण महाराष्ट्रातले देव इथे आणलेले आहे. तर बघा इथे जवळपास मी तर काही नावं तुम्हाला वाचून दाखवणार आहे, काही तिथे चुकतील पण माझ्याकडून, तर तुम्ही बघून ते रंबाईचा वाडा फलटण इथला हा देव आहे. तर हा बंदेश्वरचा सिद्ध रिद्धेपूर आहे, खडकुलीचा ढग आहे हा. तर असे वेगवेगळ्या म्हणजे इथं काही देवांचं तर मला माहीत पण नाही, पण इथे गेल्यानंतर सगळ्यांचे दर्शन एकाच ठिकाणी तुम्हाला करायला मिळेल. हा माहूरचा स्वर माहूरचा आहे, तर सर्व तीर्थ आहे माहूरचा, मेरूळ वाडाचा आहे. तर काही नावं माझ्याकडून घाईत व्हिडिओ झाल्यामुळे मला थोडीशी नावं वाचायला अवघड जात आहे. हा मलठणचा आहे, तर हा पैनगंगा संगम इथला आहे. आणि तुम्ही बघा प्रत्येक नाव मी जवळपास जवळून घेण्याचा प्रयत्न केला. मलठणचा आहे, हा टेकाळीचा आहे आणि आहे बोले रुद्धपूर. तर काही माझ्याकडून थोडीशी नावं काढताना व्हिडिओ थोडासा लांब गेलेला आहे. भिंतीभंग. तर तुम्ही एकदा ह्या आश्रमाला नक्की भेट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल. महाकाळीचा आहे हा. तर खूप मोठी देवपूजा आहे पूर्ण म्हणतात इथे पूर्ण महाराष्ट्रातली देवपूजा इथे आणून दांबेरीचा ही देवपूजा आहे. तर राजमठ रिद्धपूर आणि हा इथे हा खेडचा आहे. तर काही ठिकाणी नावं तर ठेवली नव्हती, काही ठिकाणी ठेवली होती त्यांनी. तर आश्रम बाहेर गेल्यामुळे थोडीशी व्यवस्था तिथे तर बघायला थोडे कमी लोक होते, म्हणून थोडंसं इकडं तिकडं. आळंदीचा आहे हा आपला देव. आणि देवपूजा पण खूप छान आणि खूप स्वच्छता वगैरे आहेत तिथे. मंसरची शिळा आहे ही. राहेर भोजन सिंदूरवाडी. तर आता दुसऱ्या वेळेस जेव्हा मी जाईल ना तिथून मी सविस्तर तुम्हाला व्हिडिओ काढून परत एकदा टाकणार आहे. वेरूळचा आहे तर ह्या देव. गोमकदेव वेरूळ. पण इथे असं मन जेव्हा तुम्ही ह्या आश्रमात जाल ना एकदा नक्की भेट द्या, खूप असं प्रसन्न वाटतं आणि खूप मोठी मोठी देवपूजा आहे इथे. तर बरेच लोक लांबून लांबून इथं देवपूजा करायला पंक्ती द्यायला येतात. इकडे लोक खूप मोठ्या मोठ्या पंक्ती देतात. इथे दानधर्म खूप या आश्रमाला मोठ्या प्रमाणात दानधर्म दिलं जातं. पंचगंगा पायरी आहे ही.
तर अशा प्रकारे इथली ही देवपूजा आहे, साधी आणि सोपी आहे एकदम. अगदी पूर्ण महाराष्ट्रातली देवपूजा इथे आणून ठेवलेली आहे आणि खूप मोठी मोठी देवपूजा आहे इथली. आणि त्याची देखभालसुद्धा खूप चांगल्या प्रकारे केली जाते. इथे सकाळ संध्याकाळ आरती होते, उपहार होतो. आणि इथे बघा ही सिन्नरची पाटीशाळा आहे, म्हणजेच आमच्याच भागातली ही सिन्नरची पाटीशाळा आहे. तर तीसुद्धा इथे आहे. नांदूर मधमेश्वरची ही देव आहे. तर बघा तुम्हाला कुठेही अशी काळेश्वरचा हा देव आहे, तर तुम्हाला कुठेही अशी वेगळीकडे जाण्याची गरज पडणार नाही. एकाच ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे देव इथे दर्शन करायला मिळेल. आणि याची देखभालसुद्धा खूप चांगल्या प्रकारे केली आहे. तर याला अत्तर लावले जाते, तेल लावलं जातं आणि त्याच्यामुळे त्याची देखभाल छान होते. आणि ह्या आश्रमामध्ये सगळ्या सुविधा खूप चांगल्या आहेत. तर इथे जी म्हातारी लोकं असतील, गरीब असतील किंवा आजारी लोकं असतील तर सगळ्यांची देखभाल चांगल्या प्रकारे होते. कोणी इथे अशा आश्रयाला येतात ह्या आश्रमामध्ये, म्हणूनच आश्रम म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे हे चक्रधर स्वामींचं इथं चांगलं वास्तव्य आहे. तर तर बघा इथे प्रत्येक इथे पाटी ठेवलेली आहे, प्रत्येक देवपूजाजवळ पाटी ठेवलेली आहे. तर पण माझा व्हिडिओ जेव्हा मी बनवत होते ना तर तेव्हा व्हिडिओ मात्र मागे पुढे झालेला आहे, त्याच्यामुळे काही नावं स्किप झालेली आहे, तर काही नावं बऱ्यापैकी आलेली आहे. तर तुम्हाला पूर्ण असे नावासहित तुम्हाला व्हिडिओ जर बघायचा असेल ना तर तुम्ही त्यासाठी कमेंट करा, मी नक्की पुन्हा एकदा बनवेल. कारण आम्ही नाशिकचे असल्यामुळे जाता येता आम्ही इथे दर्शनाला नेहमीच जातो, पण ह्यावेळेस जेव्हा गेलो तेव्हा आश्रम बाहेर गेलेला होता. फक्त आम्ही दर्शन घेतलं, तिथं देवपूजा केली आणि भोजन आम्ही मात्र केलेलं नव्हतं. तिथं प्रसाद वगैरे आम्हाला नव्हता भेटला, कारण इथे लोकसंख्या फक्त 100-200च लोकं तिथे होती, म्हणजे जे आजारी लोकं किंवा म्हातारी लोकं आणि त्यांच्या देखभालीसाठी तिथे ॲम्ब्युलन्स आहे, त्यांच्या पूर्ण त्यांच्या दवाखाना वगैरे सगळी सोय इथे केली आहे त्यांनी. तर तुम्ही ह्या आश्रमामध्ये एकदा नक्की जाऊन भेट द्या, तेव्हा तुम्हाला समजेल. इतकं प्रसन्न वाटतं ना, तर गेल्यानंतर उठायची सुद्धा इच्छा इथून होत नाही. तर अशा प्रकारे इथे मी संपूर्ण तुम्हाला ही महाराष्ट्रातली देवपूजा एकाच ठिकाणी दाखवलेली आहे आणि एकाच ठिकाणी याचं दर्शनसुद्धा तुम्हाला मी घडवलेलं आहे. तर ही देवपूजा तुम्हाला जाधववाडीची कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री चक्रधर स्वामी की जय. जय श्री कृष्ण. चला आता पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. तर इथे बघा डोमेग्रामचा पण आहे. तर अशा प्रकारे ही अशी मांडणी केली होती आणि मोठा असा हा एक म्हणजे एक हॉल आहे, त्यामध्ये ही सगळी देवपूजा यांनी मांडलेली आहे. तर तिथे शेजारी साधू संत बसलेले असतात, त्यांची ते पूजा करतात, त्यांचं दर्शन घेतात, सकाळी त्यांची सेवा करतात. तर त्यांना अशा प्रकारे इथे सेवा केली जाते, रोज त्याची देवांची सेवा केलेली जाते. तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा, तुम्हाला समजेल. कारण यामध्ये मला तुम्हाला सविस्तर इतकी माहिती देता आलेली नाही, कारण यातलं बरंच काही मला माहिती नाही, पण मला इथे जायला खूप आवडतं.